मंगळवारी 1 एप्रिल 2025 रोजी पुण्यातील लोणी काळभोर परिसरात रवींद्र काशीनाथ काळभोर यांची हत्या करण्यात आली. त्यांची पत्नी शोभा आणि प्रियकर गोरख यांनी अनैतिक संबंधामध्ये अडथळा निर्माण होत असल्याने त्यांचा खून केला. पोलिसांनी अवघ्या 3 तासातच या प्रकरणाचा उलगडा करून दोघांना अटक केली. आपण धैर्यशील चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नोटिफिकेशन मिळतील. पुणे शहरामध्ये सकाळी सूर्य उगवण्याच्या आधीच एक मोठी खळबळ उडाली होती. शहराच्या बाहेर असलेल्या एका छोट्याशा घराच्या अंगणात रवींद्र काळभोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. पाहता पाहता ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण शहरामध्ये पसरली. रवींद्र एक साधा शांत स्वभावाचा शेतकरी होता. त्याच्या घरात पत्नी शोभा आणि मुलं होती. मात्र मागील काही महिन्यापासून वेगळीच चर्चा सुरू होती. शोभा आणि तिचा प्रियकर गोरख काळभोर यांच्यातील संबंधाविषयी कुजबूज सुरू होती. रवींद्रला त्याची कल्पना होती, पण त्याने या सगळ्यावर विश्वास ठेवायचं नाकारलं. त्या रात्री रवींद्र नेहमीप्रमाणे अंगणात झोपला होता. शोभाने आणि गोरखने मिळून एक भयानक कट रचला. मध्यरात्री जेव्हा सर्वजण गाढ झोपले होते, तेव्हा गोरखने हातात एक जड फावडा उचलला आणि एकच घाव रवींद्रच्या डोक्यावर घातला. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. काही क्षणातच त्याचा श्वास थांबला. पण त्यानंतरही शोभा आणि गोरख अगदी सामान्य वागत होते, जणू काही घडलंच नाही. सकाळी शेजाऱ्यांनी रवींद्रला तसाच पडलेला पाहिल्यावर शहरात एकच गोंधळ उडाला. पोलिसांना बोलवण्यात आलं, तपास सुरू झाला आणि केवळ 3 तासातच गुन्हेगार पकडले गेले. शोभाने कबूल केलं की रवींद्र हा तिच्या अनैतिक संबंधासाठी अडसर ठरत होता आणि म्हणूनच तिने त्याचा कायमचा काटा काढायचं ठरवलं. कहाणी समाजाला एक धडा शिकवते. लोभ, वासना आणि फसवणुकीच्या मार्गावर चालणाऱ्यांचा शेवट नेहमीच दुर्दैवी असतो. कोणत्याही चुकीच्या मार्गाने जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर तो शेवटी विनाशाकडेच घेऊन जातो. आपण योग्य मार्ग निवडला पाहिजे, प्रामाणिकपणे जीवन जगलं पाहिजे आणि नात्यामध्ये विश्वास आणि प्रामाणिकपणा ठेवला पाहिजे. कारण सत्य कधीही लपून राहत नाही, ते उघडं होतच.